जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ व मुख्यमंत्री युवा कौशल प्रशिक्षणाचा आदेश उत्तर सोहळा संपन्न. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार ज्या दिवशी सत्तेत येईल त्याच दिवशी ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांना दिलेली वीज माफीची योजना तात्काळ बंद करतील, असे भाकीत राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी केले आहे. म्हणूनच राज्यातील शेतकरी आणि महिला हे पुन्हा महायुतीला सत्तेत आणतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उद्धव ठाकरे यांना बहिणीच्या ओवाळणीचे ताटा किती भरायचे याचा त्यांना अनुभव नसेल, त्यामुळेच ते या योजनेला लाचेचे नाव देत असतील, मात्र आम्ही बहिणींचा आशीर्वाद म्हणूनच ही योजना सुरू केल्याचे देखील मंत्री अनिल पाटील म्हणाले. राज्यातील 1 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असून 1-2 दिवसात आणखीन 2 लाख महिलांना याचा लाभ मिळेल व ज्यांच्या तांत्रिक बाबी उपस्थित झाल्या असतील त्याचे निरसरण युद्ध पातळीवर केले जात असल्याचे देखील यावेळी मंत्री अनिल पाटील म्हणाले. संजय राऊतांच्या पराक्रमामुळेच नोव्हेंबर 30 रोजी आमचे सरकार स्थापन झाले होते, त्यामुळेच सरकारचा कार्यकाळ हा नोव्हेंबर 30 असल्यानेच तोपर्यंत निवडणुकीबाबत निर्णय होईल असे देखील संजय राऊतांना उत्तर देताना मंत्री अनिल पाटील म्हणाले. आज त्यांच्या हस्ते नंदुरबार येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षण योजनेअंतर्गतच्या आदेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हीना गावित, जिल्हा परिषदेचे सदस्य रतन पाडवी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हाधिकारी धनंजय कोकटे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, जिल्हा परिषद सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी एस कोले, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी साईनाथ वांगावी व जिल्हा परिषदेचे कृष्णा राठोड, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे यांच्यासह विविध यंत्रणांचे अधिकारी व पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री अनिल पाटील यांनी सांगितले की, महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि प्रश्नांमध्ये सुधारणा, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत भगिनींच्या खात्यात ऑगस्ट 14 पासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास 2,61,997 महिला भगिनींच्या खात्यात येत्या ऑगस्ट 19 रक्षाबंधनाच्या दिवसापर्यंत जुलै व ऑगस्ट महिन्याची रक्कम एकाच वेळी जमा होणार आहे. या भगिनींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत वर्षाला 3 घरगुती सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. येणाऱ्या गौरी गणपती उत्सवानिमित्त जिल्ह्यातील 2,70,099 शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देखील वितरित करण्यात येणार आहे. मुलींच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या लेक लाडकी योजनेत चालू वर्षात 1000 मुलींच्या खात्यावर 5000 रुपयांचा पहिला हप्त्याची रक्कम जमा करण्यात आला आहे. तरुणांना खाजगी तसेच शासकीय आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाचा अनुभव यावा म्हणून सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेत जिल्ह्यात 2000 उमेदवारांना प्रथम टप्प्यामध्ये लाभ मिळणार असून सध्या 617 उमेदवार या योजनेअंतर्गत कामावर रुजू झालेले आहेत. त्याचे प्रतिनिधिक स्वरूपात 63 लाभार्थ्यांना नियुक्तीचे आदेशाचे वाटप देखील करण्यात आलेले आहे. राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांकरिता 100% अर्थसहाय्य देणारी मुख्यमंत्री वयोश्री योजना शासनाने सुरू केली आहे. दारिद्र्य रेषेखालील दिव्यांग दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे या योजनेत खरेदी करता येणार आहे. या सर्व योजना समाजातील सर्व घटकांसाठी असून या योजनापासून जिल्ह्यातील एकही नागरिक वंचित राहणार नाही, असे पालकमंत्री अनिल पाटील यांनी सांगितले. तर राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की शासन सर्वसामान्य गरीब जनता नजरेसमोर ठेवून त्यांच्या गरजेनुसार योजनांची आखणी आणि अंमलबजावणी करीत आहे. राज्यातील प्रत्येक सर्वसामान्य गरीब स्वावलंबी आणि समृद्ध करण्याच्या शासनाचा प्रयत्न आहे. सर्व कुटुंब नजरेसमोर ठेवून योजना तयार केल्या जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासारख्या काही योजना यापूर्वी मध्य प्रदेश आणि दक्षिणेतील राज्यांमध्ये राबवल्या गेल्या आहेत. त्याची परिस्थिती आणि त्यातून सर्वसामान्य माणसाचे झालेले समाधान लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने आता अशा प्रकारच्या योजना हाती घेतल्या आहेत. या सर्व योजना अतिशय विचारपूर्वक सुरू करण्यात आल्या आहेत. कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या माध्यमातून तरुणांमध्ये प्रशिक्षण आणि रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. आदिवासी विकास विभागाने ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना गायी वितरणाची योजना सुरू केली, ती योजना आता सर्वांसाठी पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यभर राबविली जाणार आहे. सर्वसामान्य जनतेच्या डोक्यावर असलेले वीज बिल, रोजगार, पाणी यासारख्या प्रश्नावर शासनाने प्राथमिकता दिली असून शहरे आणि गावे या सर्वांना बारमाही पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी देण्यासाठी शासन कटिबद्ध असणार असल्याचे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले आहे. तसेच या योजनेच्या संदर्भात प्रास्ताविक करताना जिल्हाधिकारी धनंजय कोकटे यांनी सांगितले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णे योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना या सर्व राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना असून या सर्व योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने प्राथमिकता ठेवली आहे. या योजनांची जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लोकांना असा विश्वास वाटला पाहिजे की खरोखरच हे सरकार सांगतं तसं करतं आणि तसं करत पण आलेलं आहे. आपण याचे अनुभव भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आपण घेतलेले आहे आणि अशा पद्धतीनं मला वाटतं की जवळजवळ 90% आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये पैसे पडले आहेत. काही 10% राहिले असतील, ते रक्षाबंधनापर्यंत तेही पडतील.
की आदिवासी जिल्ह्यामध्ये आपल्याला सेवा करण्याची संधी मिळते, आदिवासी वाड्या पाड्यापर्यंत काम करण्याची आपल्याला संधी मिळणार आहे. मला हेही आठवतं, बऱ्याच पालकांचं, बऱ्याच स्पर्धकांचं सुरुवातीच्या काळामध्ये हेच म्हणणं असतं की मला काहीही करून आता नोकरी पाहिजे, कारण शिक्षण झाल्यानंतर तो घरामध्ये करता विद्यार्थी झाल्यानंतर पुरुष होण्याच्या मार्गावर ज्यावेळी लागतो त्यावेळेला मात्र त्याच्या परिवाराला सुद्धा फार मोठी चिंता असते आणि त्या चिंतेतून त्याला नोकरी मिळते.
त्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना हा लाभ देण्याचा जो शब्द राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे तो आज आपल्याला पाळताना दिसतोय. विरोधकांकडनं सातत्याने याची वल्गना केली जायची आणि सांगितलं जायचं की हे केवळ फक्त शब्द देतील आणि पाळणार प्रत्यक्षात नाही. पण परवापासनं या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात झाली आणि जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे जवळपास 1 कोटी महिला भगिनी ज्या असतील त्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने आता त्यांच्या खात्यावरती रक्कम 3000 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. महिलाही खुश आहेत आणि त्यांचा परिवार सुद्धा खुश आहे की या सरकारने, या राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द या ठिकाणी पाळलेला आहे आणि रक्षाबंधनापर्यंत टप्प्याटप्प्याने उद्यापर्यंत जवळपास 1 कोटी 2 लाखापर्यंत महिलांच्या खात्यावरती पैसे जातील. उरलेल्या ज्या भगिनी असतील त्या भगिनींच्या बाबतीमध्ये सुद्धा जी काही तांत्रिक अडचण असेल किंवा KYC झालेलं नसेल किंवा अजून काही तांत्रिक अडचणी असतील त्या युद्ध पातळीवरती दूर करण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा सुरू आहे प्रत्येक जिल्ह्याच्या स्तरावर. उरलेल्या भगिनींना सुद्धा हा लाभ कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन्ही महिन्यांचा मिळणार आहे आणि पुढे ही योजना सुरू राहील अशा शुभेच्छा संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला भगिनींकडनं या सरकारला आशीर्वाद देताना दिसतोय. बहिणीला भाऊबीजेच्या ताटामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी किती ओवाळून आपल्याला बहिणीचं ताट आपल्याला भरायचं असतं याचा अनुभव मला कदाचित त्यांना नसेल, म्हणूनच या पद्धतीचं वक्तव्य त्यांच्याकडनं निघतंय. लाच बहिणीला दिली जात नसते, लाच देण्याकरता काही ना काही काम काढून घ्यायचं असतं. बहिणीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आम्ही ही योजना आणलेली आहे. प्रियाताईंचं 2.5 लाखाच्या आत समजा जर का असं काही उत्पन्नाचा दाखला त्यांनी जरी जोडला तरी सुद्धा त्यांना लाभ हा कायमस्वरूपी प्राप्त झालेला असेल. त्यामुळे अशी कुबुद्धी सरकारच्या कुठल्याही पदाधिकारी अधिकाऱ्यांच्या डोक्यामध्ये अजिबात नाही. सगळ्या महिलांना ज्याचं नाव गाव काहीच माहिती नसताना सुद्धा जो कोण याचा लाभार्थी असेल त्याला लाभ पुरवला जाईल. तर सरकार या राज्यामध्ये येईल त्याच दिवशी लाडकी बहीण सारखी सक्सेसफुल झालेली, महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून निर्माण झालेली ही योजना आहे, त्याच दिवशी आघाडीचं सरकार बंद केल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येईल त्या दिवशी शेतकऱ्यांचा जे वीज बिल माफीचा निर्णय घेतलेला आहे तो सुद्धा बंद करण्याचा निर्णय आघाडी सरकार आल्यानंतरच घेऊ शकतं. म्हणून मला आत्मविश्वास आहे की राज्यातला शेतकरी असेल, युवक असेल, युवती असतील, महिला असतील, या सरकारला परत सत्तेमध्ये आणण्याकरता ते स्वतः एक पक्षाचं कार्य म्हणून, एक जबाबदारी म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पार पाडताना प्रामुख्याने दिसेल. संजय राऊत साहेबांच्याच पराक्रमामुळे त्यांना आठवत नसेल, 30 नोव्हेंबरला आमचा शपथविधी झालेला आहे आणि 30 नोव्हेंबर पासून आमच्या 5 वर्षाचा कालावधी त्या दिवसापासून सुरू आहे. याचा अर्थ 30 नोव्हेंबर पर्यंत या सरकारच्या निवडणूक आयोगाला जी निवडणूक घेतली पाहिजे ती 30 नोव्हेंबर पर्यंत घेतली पाहिजे. त्यांच्याच पराक्रमामुळे हा उशीर झालेला होता आणि म्हणूनच आमचा सुद्धा कार्यकाळ हा 30 नोव्हेंबर पर्यंत आहे, म्हणजे तोपर्यंत निवडणुका घेतल्या जातील. हा अजितदादांनी कशामुळे हा निर्णय दिलेला आहे किंवा त्यांनी काय वक्तव्य केलेलं आहे याची आमची काही अजूनपर्यंत चर्चा नाही. पण पक्षाची कोर कमिटी असेल, पक्षाचे राज्यातले जे नेते असतील, त्यानंतर बारामतीची जनता असेल, बारामतीच्या जनतेला अजितदादा हवे हवे वाटत असतील आणि जनतेच्या रेट्यामुळे किंवा येणाऱ्या पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये याच्यावर चर्चा होईल. त्यामुळे मला आत्ता बोलण्यामध्ये इथं काही अर्थ नाही. त्यामुळे आमच्या सारख्यांचं दादांना ऐकावं लागेल, आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं ऐकावं लागेल आणि मूळ म्हणजे बारामतीच्या जनतेने आग्रह केला तर ते तिथून निवडणूक लढू शकतात असा.